नमस्कार महाराष्ट्र. स्वामीनारायण मंदिराचे आत्मस्वरूप स्वामीजी यांची लोढाच्या घरी भेट. अबुधाबीच्या मंदिर उभारणीत प्रमुख भूमिका असलेले व दिल्लीच्या अक्षरधाम मंदिराचे व लंडनच्या स्वामीनारायण मंदिराचे संचालक आत्मस्वरूप स्वामीजी नगरमध्ये आले असता आज त्यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी साधू श्रुतिवल्लभदास, साधू निर्दोष नयनदास बरोबर होते. वसंत लोढा यांनी स्वामीनारायण यांच्या प्रतिमेचे पूजन केले तसेच स्वामीजींचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी उद्योजक अनिल जोशी, माळीवाडा देवस्थानाचे विश्वस्त अशोक कानडे, मुकुल गंधे, बाळासाहेब भुजबळ, बडवे काका आदी मान्यवर उपस्थित होते. आत्मस्वरूप स्वामी यावेळी म्हणाले, अहिल्यानगरीमध्ये हनुमान चालिसाचे जे प्रोग्राम होतात त्यामुळे हिंदू समाज एकत्र येण्याचे मोठे कार्य होत आहे. येथील हिंदू समाजाचे कामही खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. वसंत लोढा यांचे नगर शहरातील कामाची माहिती घेतली असता नगर शहरातील त्यांच्या कामकाज पाहता हिंदूंचे संघटन ते मजबूत करत आहेत. देशात मोदीजींमुळे सर्व वातावरण चांगले आहे, ते सगळ्यांना बरोबर घेऊन जात आहेत असे देखील ते यावेळी म्हणाले. यावेळी त्यांनी नगरमधील धर्मकार्याबद्दलची माहिती घेतली. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.